हे बघा, आज सहा सहा अंड्याची भाजी करायची आहे, तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया. हे सहा अंडे मी उकडून घेतले आहेत. वाप चांगलं म मीठ टाकून त्याला उकडून घेतलं आहे. त्याला उकडताना कसं लवकर लवकर शिजण्यासाठी मीठ टाकतात. आणि हे बघा, मसाल्याची मसाल्यासाठी हे खोबरं भाजून त्याला वाटून घेतलं आहे. आणि ह्यामध्ये कांदा, आलं, लसूण हे आहे. आणि फोडणीसाठी एक तमालपत्र, दालचिनीचा तुकडा आणि दोन लवंग घेतल्यात. फोडणीसाठी तेल टाकून घ्या. बघा, मी दोन पळी टाकते, तुम्हाला हवं तितकं टाका. म्हणजे तुम्हाला तेल जास्त हवं असेल तर त्यामध्ये तेल एक जास्तीचं टाकलं तरी चालेल. तेल गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये तमालपत्र, लवंग आणि दालचिनीचा तुकडा टाकून घ्यायचा आहे. कांदा, लसूण आणि अद्रक वाटलेलं, कांदा, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर टाकून वाटलेलं वाटण टाकायचं आहे. आणि व्यवस्थित त्याला एका चमच्याच्या सहाय्याने हलवून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. बघा, आपला मसाला परतून झाला. तर त्यामध्ये भाजलेलं खोबऱ्याचं वाटण टाकायचं आहे. हे बघा, असं व्यवस्थित मसाला मिक्स करून घ्या. हे बघा, हे टमाट्याची प्युरी तयार केलेली आम्ही. त्यामध्ये टमाटर मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. टमाटर पहिलं गॅसवरती कसं गरम करून घेतलं होतं, कारण ते लवकर मऊ होतं ना, म्हणून त्यामध्ये हळद टाकून गरम करून घेऊन परत त्याला मिक्सरला लावलं होतं. तुम्हाला टाकायचं असेल तुम्ही टाकू शकता, आणि टमाटर नसेल टाकायचं तरी स्किप करू शकता. मी आता यामध्ये आपण मिरची टाकून घेऊया. हे बघा, ही काळं तिखट टाकते मी, तुमच्याकडे असेल ती मिरची टाकू शकता. हळद आणि थोडं मीठ. तुम्हाला तिखट हवं तसं टाका, म्हणजे कसं कोणाला तिखट आवडतं कोणाला नाही, त्याप्रमाणे मिरचीचं तुमच्या आवडीनुसार टाका. आणि कलरसाठी थोडी लाल मिरची टाकली आहे. आणि हे सर्व एकजीव करण्यासाठी त्याला परत एका चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्या.
द्या ना म्हणा.
मसाला भाज्या तिखट लय खायत नाहीत लेकरं.
हे बघा वाटले. हे बघा यामध्ये गरम पाणी टाकते, कारण गरम पाणी टाकलं ना तरी मस्त येते. तुम्हाला जितकी भाजी हवी आहे ना त्यानुसार तुम्ही पाणी टाका. आम्हाला सहा माणसापुरती भाजी आहे, त्यामुळे इतकं पाणी बस होईल, त्याप्रमाणे मी पाणी टाकलं आहे. हे बघा किती मस्त तरी दिसते. आणि यामध्ये अंडे टाकण्याच्या आधी हे बघा मी याला असे काप करून घेतलेत, म्हणजे यामध्ये सर्व मसाला व्यवस्थित लागेल भाजीला, भाजीचा मसाला. हा बघा म्हणजे अंड वेगळं राहणार नाही आणि मसाला. हे बघा अशी खळखळ उकळी आली ना त्यामध्ये अंडे टाकून घ्यायचे आहेत. हे बघा मी सर्व अंडे खळखळ उकळी आल्याच्या नंतर टाकून घेतले आहेत. त्यानंतर थोडा उकळी येऊ द्यायची आणि गॅस बंद करायचा. यामध्ये कोथिंबीर टाकून घेतली आहे. गॅस बंद करून उकळी येऊन गेल्याच्या नंतर जेव्हा आपण भाजी स वाढण्यासाठी घेतो ना तेव्हा मी कोथिंबीर टाकली आहे. हे बघा अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे.
भाजी करा का कांदा घालू का?
भाजी भाकर खाते मला.
अंडा खा. नाही, अंडा खा. भाजी.